कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल जयगड JSW परिसरात झालेल्या वायू गळतीमुळे तब्बल 59 शालेय विद्यार्थ्यांना वायू गळतीची बाधा झाली आहे. या प्रकरणी प्रभारी जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी रुग्णालयात जाऊन या सर्व विद्यार्थ्यांची पाहणी केली आहे. सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयात 59 विद्यार्थ्यांवरती उपचार सुरू आहेत. काल 4 विद्यार्थी ICU मध्ये होते, तर आज फक्त एकच विद्यार्थी ICU मध्ये आहे. तर 10 विद्यार्थी खासगी रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती शंकर बर्गे यांनी दिली आहे.
आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकूण 4 वॉर्डमध्ये 22 पेडियाट्रिक वॉर्डमध्ये, नवीन वॉर्डमध्ये 22, फिमेल सर्जिकल वॉर्डमध्ये 13, ICUमध्ये 1 आणि पेडियाट्रिक वॉर्डमध्ये 23 असे 59 विद्यार्थी इथे सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत आणि 10 विद्यार्थी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. आज सकाळी चारही राऊंडमध्ये मी वॉर्डमध्ये सकाळी जाऊन सर्व विद्यार्थ्यांची पाहणी केलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. काल 4 विद्यार्थी ICUमध्ये होते, आता त्याच्यामधले ते दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलेले आहेत आणि एकाला थोडंसं परत त्रास झाल्यामुळं परत एक ICUमध्ये शिफ्ट केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. आता मेडिकल कॉलेजचे डीन आत्ता माझ्या इथं भेटून गेले थोड्या वेळापूर्वी, तर ते सगळे डॉक्टरांचा राऊंड चालू आहे. पालकांना व्यवस्थित माहिती देण्यात येत आहे आणि अजून कुणाला जर काय थोडा त्रास झाला किंवा काय झालं, जर अजून काही ॲडमिशन झालं तर आमची प्रशासनातर्फे तसे बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पालकांना जे वैद्यकीय सुविधेविषयी डॉक्टरांच्याकडून माहिती देण्यात येत आहे आणि डिस्चार्ज जर समजा जे जसे होतील आता काही पेशंटचे, तर त्यांना जे जाण्यासाठी जे ट्रान्सपोर्टची व्यवस्थासुद्धा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.